माझा नमस्कार. अ, माझं नाव नागोराव बगाटे. अ, माझ्या कवितेचं नाव आहे औदार्य ममता. नॉर्मली बघितलं तर अ, आईवर बरेचशा कविता करतात, बरेचसे कवी ह्या आपल्या कविता सादर करतात, पण अ, माझ्याबद्दल पण मी अ, ही कविता जी आहे दोन हजार सातला लिहिलेली आहे, तर ती एक निवडक कविता आहे, तर ती मला सादर करावीशी वाटते. या कवितेला मी एक चाल पण दिली आहे, तर अ, तुम्ही एन्जॉय कराल अशी आशा आहे. आई तुझा प्रेम सागर जसे पक्षांचे पर, आई तुझा प्रेम सागर जसे पक्षांचे पर, मायेची उब देणारे तुझे घर, तुझे घर, आई तुझा प्रेम सागर. क्षमा शांती प्रीतीचा स्वीकार करून, क्लेश क्रोध लोभाचा धिक्कार करून, औदार्याचा झरा किती मधुर, प्रेमरस भरलेले तुझे हे सूर. आई तुझा प्रेम सागर जसे पक्षांचे पर, मायेची उब देणारे तुझे घर, तुझे घर. सहनशीलतेची नाही तुझमध्ये उणीव, संस्काराने जीवन आमचे केले धन्य, पाठीशी उपदेश आहे सुविचार अनुसर, संस्काराने जीवन आमुचे हे बनले सुखकर. आई तुझा प्रेम सागर जसे पक्षांचे पर, मायेची उब देणारे तुझे घर, तुझे घर. काही काही मानव ममतेचे मम ममतेचे उपकार विसरतात, काही दुर्दैवी आईच्या प्रेमाला मुकतात, कष्टाने भरविली तू मला जीवन भाकर, तुझ्या प्रेमाचा होत राहील सर्वत्र गजर. आई तुझा प्रेम सागर जसे पक्षांचे पर, मायेची ऊब देणारे तुझे घर, तुझे घर. Thank you so much.
आजीच्या वेळचा आठवतो का तो काळ? आई आजीच्या वेळचा चूल मूल हेच जग, गंध नव्हता शिक्षणाचा. चूल मूल हेच जग, गंध नव्हता शिक्षणाचा. आठवतो का तो काळ? सावित्री आई धन्य तू, सावित्री आई धन्य तू, शेणगोळे झेललेस. सावित्री आई धन्य तू, शेणगोळे झेललेस, स्त्रियांच्या शिक्षणासाठी शिवधनुष्य पेललेस. सावित्री आई धन्य तू. तुझ्यासाठी नव्हतेच सोपे, किती हाल अपेष्टा आणि अवमान. तुझ्यासाठी नव्हतेच सोपे, किती हाल अपेष्टा आणि अवमान. तुझ्या मार्गदर्शनाने आमची उंचावली मान. तुझ्या मार्गदर्शनाने आमची उंचावली मान. आई तुझ्या लेकी आता खऱ्या झाल्या स्वावलंबी. आई तुझ्या लेकी आता खऱ्या झाल्या स्वावलंबी. झुगारून रूढी रीतीला वेळप्रसंगी देतात तंबी. झुगारून रिढी रूढी रीतीला वेळप्रसंगी देतात तंबी. सावित्री तुझे थोर उपकार, सावित्री तुझे थोर उपकार, सर्व क्षेत्रात डंका वाजतो, सर्व क्षेत्रात डंका वाजतो. नाही भीती नाही तमा, उजळ माथ्याने फिरतो. नाही भीती नाही तमा, उजळ माथ्याने फिरतो. धन्यवाद.
प्रामाणिक निधी ध्यासाप्रमाणे, निधी ध्यास म्हणजे निरंतर ध्यास. आस प्रामाणिक निधी ध्यासाप्रमाणे, धोरणे संदिग्ध मज फासाप्रमाणे. आस प्रामाणिक निधी ध्यासाप्रमाणे, धोरणे संदिग्ध मज फासाप्रमाणे, काय सांगू साधने आराधनेचे, काय सांगू साधने आराधनेचे, दगड पुजला मीच तो देवाप्रमाणे, दगड पुजला मीच तो देवाप्रमाणे. बहुभाषिक कवी संमेलन असल्यामुळे हिंदी रचना घेतोय. तमाम हजारात जरा गुजारिश है कि जरा तवज्जो फरमाएं. मेरी रचना का शीर्षक ही तवज्जो है. हम तो तेरे अपने हैं, हम तो तेरे अपने हैं, हमसे क्या छुपा लेते हो. हम तो तेरे अपने हैं, हमसे क्या छुपा लेते हो, तुम तो अदब से गैरों को भी गले लगा लेते हो. हम तो तेरे अपने हैं, हमसे क्या छुपा लेते हो, तुम तो अदब से गैरों को भी गले लगा लेते हो. पैसा शोहरत बेगुमानी, पैसा शोहरत बेगुमानी कोई साथ ले नहीं जाता. पैसा शोहरत बेगुमानी कोई साथ ले नहीं जाता, जानकर खुद को भी किताबों में जगह देते हो. हम तो तेरे अपने हैं.
जानकारों की तवज्जो तुझे ही बहुत है, लेकिन जानकारों की तवज्जो तुझे ही बहुत है, लेकिन जानकारों को अपने में कितना मिला लेते हो, जानकारों को अपनों में कितना मिला लेते हो, हम तो तेरे अपने हैं, हमसे क्या छुपा लेते हो. बड़ी खैरियत से चल रहा था ये माहौल खुशनुमा, मैं कहीं नहीं था, सभी जगह मैं था. बड़ी खैरियत से चल रहा था ये माहौल खुशनुमा, जुबा को बेअदबी में खुद को क्यों ढाल लेते हो, हम तो तेरे अपने हैं, हमसे क्या छुपा लेते हो. किसी का है नसीब, किसी का कर्म है महान, किसी का है नसीब, किसी का कर्म है महान, खुद को उसका ही परवरदिगार मान लेते हो, हम तो तेरे अपने हैं, हमसे क्या छुपा लेते हो. वो मेहरबा है कि जिंदा है ख्याल अब तक, वो मेहरबा है कि जिंदा है ख्याल अब तक, बेवजह खुद को अमर लोगों में बिठा लेते हो, हम तो तेरे अपने हैं, हमसे क्या छुपा लेते हो. शेवटची ओळ आहे की सोचते हैं कि अब तक बिखरता क्यों नहीं मोहन, सोचते हैं, मेरा तखल्लुस है इस बात में कि सोचते हैं कि अब बिखरता क्यों नहीं है मोहन, हूबहू आईने सा खुद को क्यों मान लेते हो, हम तो तेरे अपने हैं, हमसे क्या छुपा लेते हो, तुम तो अदब से गैरों को भी गले लगा लेते हो, तुम तो अदब से गैरों को भी गले लगा लेते हो. शुक्रिया.